परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी आजच्या सभेसाठी उपस्थित असलेले तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेश शिंदे सरकार विजापरून आलेले सिद्धप्पा सावकार या ठिकाणी उपस्थित असलेले रवितमनगोडा पाटील महादेवजी अंकलगी या गावातली परिसरातली पवारे साहेब आणि सर्व प्रमुख माझी माझी सरपंच सोसायटीचे चेअरमन आणि उपस्थित तरुण मित्रांनो वडीलधारी मंडळी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सगळी जमलोय आहे या मतदारसंघामध्ये बाहेरचे उमेदवार आणून उभा केले भारतीय जनता पार्टीनं या मतदारसंघामध्ये कोण निवडणूक लढवण्यास तयार नव्हतं का होतं पण आपल्यावर लादणं आम्ही म्हणतोय ते खरं करणं ही भूमिका या निमित्तानं दिसून येते ज्यांनी तीन पिढ्या जिल्हा परिषदेमध्ये काम केलं ते तमनगोडा पाटलांचं घर या ठिकाणी पुन्हा त्यांच्या रवी तमनगोड्यांच्या मिसेस सावित्रीताई महादेव अंकलगींच्या मिसेस या ठिकाणी उपस्थित असलेल्या त्या आणि आपल्या कोरे ताई या ठिकाणी तीन उमेदवार आहेत दोन पंचायत समिती एक जिल्हा परिषद या मतदारसंघातून तुम्हा सगळ्या वडीलधाऱ्यांना मी विनंती करतो तरुण मित्र माता बहिणी की या ठिकाणी घड्याळ चिन्हावर या निवडणूक लढवत आहेत अजितदादांसारखा एक मोठा नेता विमान मध्ये गेले अतिशय दुर्दवी घटना घडली आणि या ठिकाणी उपमुख्यमंत्री आणि अर्थ व नियोजन खात्याचे ते मंत्री म्हणून काम करत होते या ठिकाणी आपल्या विकासासाठी निश्चितपणानं आता अजितदादांच्या मंडळी सुनींद्रबाई पवार त्यांच्याकडे सुद्धा ते अर्थ खात्याचा बजेटचं झाल्यानंतर खाते येत आहे यांच्याकडून आपण निश्चितपणाने या प्रभागासाठी निश्चित या, प्रभागा या जिल्हा परिषद विभागासाठी आपण खूप चांगले पैसे आणू तुम्ही सगळ्या मंडळींनी मला अतिशय प्रेमानं साथ दिली दोन हजार चौदा एकोणीस या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये आपण महिषा योजनेचं पाणी या तालुक्यामध्ये आणता आलं मला अतिशय आनंद आहे की तुमच्या या बऱ्याच वर्षाच्या प्रश्नामध्ये मला त्या पाण्याची सोडवणूक करता आली आपण सगळ्यांनी बघितलं की विस्तारित म्हैसाळ सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये काम चाललेलं आहे आणि त्या पाण्याचा उपयोग तालु या तालुक्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे जुनी म्हैशाळ आणि विस्तारित म्हैशाळ या योजनेचं पाणी या तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना मिळणार जुन्या म्हैशाळ योजनेतून जगताप साहेबांसारखी माणसं आणि आपल्याला मदत करणारी सगळी माणसं ज्यांच्या मदतीने या मतदारसंघामध्ये मला पाणी आणता आलं मी आपल्याला विनंती करतो की जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समितीच्या उमेदवार घड्याळ चिन्हावर आहेत त्यांच्या पाठीशी आपली मतदान रूपी सगळी शक्ती उभी करा त्यांना आशीर्वाद द्या मोठ्या मताधिक्यानं तुम्ही निवडून द्या आम्ही सगळ्या तुमच्याबरोबर आहोत हा विश्वास देतो <laughs> Press the bell icon on the YouTube and never miss another update.